आहेत. अ, सांगली जिल्हा बँकेचे लक्षवेधी जे आहे ते सभागृहामध्ये मांडले जाणार आहे. नक्की हे प्रकरण काय आहे, या बँकेत नक्की आक्षेप काय आहे?
बघा, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे, अनियमितता प्रचंड झालेली आहे. अ, कोणतीही तारणं न घेता चाळीस चाळीस पन्नास पन्नास शंभर शंभर कोटीची कर्ज त्यांनी दिलेली आहेत आणि त्यांची वसुली झालेली नाही. काही बँकांचे अ, कर्ज दिलेले असताना ते अ, ग- गंगाजळी टाकण्यात आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये अ, सहकारी संस्थांचं विक्रीकरण या बँकेच्या माध्यमातून झालेलं आहे आणि ते विक्रीकरण एका व्यक्तीच्या केंद्रित झालेलं आहे, म्हणजे जयंत पाटलांच्या केंद्रित हे सगळं प्रकरण झालेलं आहे. त्यामध्ये जतचा सहकारी साखर कारखाना आहे, अडीचशे एकर जमीन आहे जतच्या साखर कारखान्याची आणि जत शहराला लागून आहे. पाच लाख रुपये गुंठा तिथं जमिनीचा दर आहे, म्हणजे दोन कोटी रुपये एकर जमिनीचा दर झाला. अडीचशे एकर जमीन आहे, चाळीस कोटी त्यानं कारखाना घेतलाय. कारखान्याचं स्ट्रक्चर एवढा मोठा चांगला चाल चांगला चालणारा कारखाना यांना असा ढापला. नंतर कारखाना सर्वोदय सहकारी साखर कारखाना, जे आमच्या भारतीय जनता पार्टीचे नेते होते कैलासवासी संभाजीआप्पा पवार यांनी तयार केलेला, कष्टानं तयार केलेला कारखाना यांना असाच ढापला. नंतर आता महाकाली साखर कारखाना कवठे महांकाळ या कारखान्यावरती एकशे चाळीस कोटीचं कर्ज आहे आणि बँकेनं त्या कारखान्याला जमीन विक्रीला परवानगी दिली आहे. जमीन विक्रीला परवानगी दिल्यानंतर तिथल्या जमिनीचा दर काय काढलाय, एकदम शहरात कारखाना आहे, पस्तीस लाख रुपये गुंठा अधिकृतपणे, बाबा हा एक गुंठा पस्तीस लाखाला विकायचा आहे. आता तुम्ही सांगा, एकशे चाळीस कोटी रुपये फेडायला जर अ, अ, जमीन विक्री करून फेडायची असेल, एका एकरामध्ये सगळे रस्ते वगैरे जाऊन सरकारचे नियम सोडून अठ्ठावीस तीस गुंठे विकायला मिळतात, तीस गुंठे विकायला मिळाले, पस्तीस लाख सोडा, तीस लाख रुपये दर पकडा तरी नऊ कोटी रुपये एकराचे होत आहेत. वीस एकर जरी विकलं तरी एकशे चाळीस कोटी फेडून नाही नाही याचं बघा ना पुढं, त्या कारखान्याची जमीन आहे दोनशे ऐंशी एकर.
आता मागणी काय बँकेवरती प्रशासक नेमायचा?
जयंत पाटलाला ते जमीन विकून कर्ज फेडणं मान्य नाही. पाच वर्ष कारखाना ह्यानं बंद पाडला, ह्याला विकत घ्यायचा आहे. ह्याचं म्हणणं काय माहिती आहे का, ह्याच्या बापाचा पुतळा आहे तिथं त्या कारखान्याच्या हद्दीमध्ये, तो आहे कारखान्याच्या कॅम्पसमध्ये, रस्त्यावरून दिसत नाही. आणि नानासाहेब सगरे साहेब म्हणून आहे, त्यांचा पुतळा आहे, तो रस्त्यावरून दिसतो. ह्याला राग काय, माझ्या बापाचा पुतळा आता आहे, रस्त्यावरून दिसत नाही, मी कारखानाच विकत घेणार. म्हणजे किती घाण प्रवृत्ती आहे सांगा. ह्याला दोनशे ऐंशी एकर जमीन आणि कारखाना हा पाच पन्नास कोटीत पाहिजे. हा सगळा बँकेचा सर्वे सर्व आहे. म्हणून आमचं म्हणणं असं आहे. आणि माणगंगा सहकारी साखर कारखाना आटपाडीचा विकायला काढलाय, तिथं दोनशे सत्तावीस एकर जमीन आहे, तो पण कारखाना आता विकायला काढलाय. ते आता मी देवाभावांना सांगून थांबवलंय. मग सुतगिरणी विकल्या दोन वर्षापूर्वी आटपाडीची, जी सुतगिरणीवरती चाळीस कोटी रुपयाचा लिलाव बँकेनं जाहीर केला होता, अकरा कोटीला नुसत्या सुतगिरणी दिली आणि नव्याण्णव कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरून घेतल्या. साधा फ्रॉड झालेला इथंच कळतंय ना. जर तुम्ही अकरा कोटीला एखादी वस्तू खरेदी केली आहे तर अकरा कोटीवरती तुम्ही स्टॅम्प ड्युटी भरायला पाहिजे.
सरकारनं स्टॅम्प ड्युटी अकरा कोटी भरून घेतली नाही, सरकारी व्हॅल्युएशन नव्याण्णव कोटी केलंय, म्हणजे शंभर कोटी रुपये केलंय, त्याच्यावरती स्टॅम्प ड्युटी साडेसहा कोटी रुपये भरून घेतली आहे आणि ती जमीन सुतगिरणीची दोनशे कोटीला विकली आहे. सरकारचं चोवीस कोटी रुपये तुम्हाला अनुदान दिलंय, सरकारचं पैसे न भरता याला परवानगी दिली आहे, सरकारला फक्त त्यातले दहाच लाख रुपये भरलेत.
तर मग जयंत पाटलांची तुम्ही तक्रार जी आहे ती देवाभाऊंकडे करणार का?
हे बघा, जय बँकेची चौकशी लागणार, बँकेची चौकशी आधी सुरू आहे, मी म्हणतोय म्हणून नाही.
नक्की चौकशी कशाची झाली पाहिजे?
एटी थ्रीची चौकशी पूर्ण झालेली आहे. एटी थ्रीच्या चौकशीमध्ये जवळपास बावीस मुद्द्यामध्ये एटी थ्रीच्या चौकशीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती ठपका ठेवलेला आहे, सिद्ध झालंय यांनी चुकीच्या पद्धतीने काय म्हणजे फर्निचर घोटाळा असेल, कॅम्प्युटरचा घोटाळा असेल, नोकर भरतीचा घोटाळा असेल, अन्य लोकांना कर्ज दिलेले आहेत त्याचं अनियमितता असेल, असे अनेक विषय आहेत. त्यामुळं एटी थ्रीच्या चौकशीमध्ये निष्पन्न झालंय की जिल्हा मध्यवर्ती बँकेनं अनागोंदी कारभार केलेला आहे, त्या संचालकावरती कारवाई करा. आता एटी एटची चौकशी सुरू आहे, ती चौकशी पूर्ण व्हावी. एटी एटच्या चौकशीमध्ये काही चार मुद्दे गाळलेले आहेत, त्या मुद्द्यासहित चौकशी व्हावी आणि जिल्हा बँकेवरती प्रशासक नेमावा आणि मागच्या लोकांच्यावरती ज्या लोकांनी चुकीचं काम केलंय त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करावा.
जयंत पाटलांचा नक्की संबंध कसा येतो मग याचा?
अहो, ह्याचा सगळा सर्वे सर्वा जयंत पाटील आहे. जयंत पाटील दाखवताना असं दाखवतो की बाबा माझा या गोष्टीचा काही संबंध, मला काही माहितच नाही, सगळं हाच करतो, पण मला कुठून तर नवीन पाव सांगली जिल्ह्यामध्ये असं काय घडलंय का, सगळं घडवतो हाच. हा एखादा सराई दरोडेखोराला लाजवेल अशा पद्धतीचा हा दरोडेखोर आहे. एखादा दरोडे काय काय टोळ्या आहेत बघा मध्य प्रदेशच्या तिकडच्या, इकडे आपल्याकडे चोऱ्या करायला येतात आणि ते पुरावाच ठेवत नाही. हा जयंत पाटील त्यातली अवलाद आहे, पुरावाच काय ठेवत नाही आणि असं बोलतो गोड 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 गोड, दिसायला जरा स्मार्ट असल्यामुळं, आणि तो कुठं फॉरेनला शिकून आलाय, फॉरेन रिटर्न अमुक तमुक, हे जरा वातावरण तयार केलंय. हा बोलताना ह्याच्या तोंडातनं साखर पडते का काय, कारखान्यानं पडते तशी, असा हा बोलतो, परंतु तसा तो नाही आहे. ह्या भ्रष्टाचाराचं मूळ हा जयंत पाटील आहे आणि त्यामुळे इकडं पाया पडत फिरतो अंधारात.
आता देवाभाऊंकडे काय तक्रार असणार आहे?
तेव्हा आम्ही तक्रार केलेली आहे की जिल्हा बँकेवरती प्रशासक आला पाहिजे, त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि जयंत पाटलांची मनमानी सुरू आहे जयंत जिल्हा बँकेच्या माध्यमातून ती पूर्णपणे संपुष्टात आली पाहिजे. आणि आम्ही म्हणतोय असं नाही, अधिकाऱ्यांनी छत्रीकर समितीनं चौकशी केलेली आहे आणि त्यात ते निष्पन्न झालेलं आहे.